कुठं जाणार आहे हो हे पार्सल?
हा?
कुठं जाणार आहे पार्सल?
बसमत का वसमत आहे भाऊ?
वसमत हो, बसमत नाही.
वसमत आहे का?
हा वसमत.
वसमत वसमत वसमतला जिल्हा हिंगोली.
हिंगोली ना, जिल्हा हिंगोली. किती द्यायचे त्यांना?
1000 डोळे.
1000 डोळे. 4G bullet super Napier. हे बा आपल्या आता आपण ज्याचं मुरघासाच्या बॅग भरल्या होत्या तो प्लॉट आता आपल्याला आलेला आहे कटिंगला, म्हणजे आम्ही चालू केलाय गायांना चारा.
अय मुरगाच भरून मग आता काय 1-1.5 महिना झालाय फक्त.
नाही हो, हा 1.5 महिना झाला.
1.5-2 महिने होत आले ना. 2 महिन्यात भारी प्लॉट आला आपला.
हा हे पा. कांड्या पाहिल्या किती जबरन आहे, एकच नंबर बे नाही, डायरेक्ट 4G bullet super नेपियरचं. हे पा, हे आपलं ते केनियन जम्बोचं पण आलंय लागवडीला.
मॅच्युअर बेन.
आपल्याला केनियन जम्बोची लागवड करून घ्यावं ना हो.
आता उद्या वावराला खत टाकायचं ना बाई.
हा ना, पाहिले आता दोन बाया घेऊ खत टाकून. हे बाई केनियन जम्बोचं बेटड पाहिलं का? ते वर लावलं ते पाहिलं कसं झालंय खाली वाकले वाकले. आणि हे पा इकडं आपला अमेरिकन 5Gचा प्लॉट. लालची सरी ना घरामाग लालचे डोळे लावायचे ठरले आम्हाला, मग त्याच्यामुळे एवढंच बेणं ठेवलंय. इकडं आपला ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचा प्लॉट आहे, त्या सगळा कटिंग होऊन गेलाय. हे पा बेणं संपलंय त्याचा आता. इकडून आता आलाय वरती कटिंग चालू.
लालचा प्लॉट एखादा मला लावायला कॅन्सल होऊ शकतो बरं Pooja.
का हो?
पाणी बजेट नाही खाणार.
अरे देवा, आणि पाटाला पाणी आलं ना
पाटाच्या पाण्याचं टिप काय गळत नाही अजून. शेजारच्यांच्या विहिरीला नाही गळत, त्यांच्या पाटा बसल्या आपल्या काय येणार आहे.
पाटच काढायच्या. अरे देवा, पस्तावा झाला मग. मी तर म्हणलं आता मस्त रेड नेपियर आणि स्मार्ट नेपियर घराजवळ होईल. हे पा इकडे आपलं 5G American एकच नंबर झाला. आता काल जरा याच्यातलं गबळ बिबळ काढून घेतलंय, मला तर काही यायला वेळ नव्हता भेटला. तृप्तीश बाप्पांनीच काढलंय एकट्यांनी, <laughs> मला वेळच नाही मिळाला. कारण काल तृप्ती घरी होती, पण मग दादू पण घरी होता. दादू पण रडत होता जरा, तिला पण अभ्यास करायचा होता. मग ती म्हणली नाही नाही म्हणे मम्मी तू घरी थांब म्हणे, वावरात आले मला परत घरी घेऊन गेली ती. हे बा आता इथं मस्त 4G bullet super नेपियरचं बेन कटिंग चालू आहे. 1000 डोळे तोडायचे. आज बाबांजवळ ठेवलंय त्याला, झोपलाय तो मस्त. म्हणलं डोळे बिळे तोडून घेऊ. या 4G bullet super नेपियरला ना अजिबात काटे बिटे काही राहत नाही बरं का मंडळी. हे पा ताट पाहिलं कसं एकदम मस्त. हे पा
कोणाला बेनं जर पाहिजे असेल तर कमेंट मध्ये टाका का बेनं पाहिजे, मग आपण नंबर टाकू.
हा तर
स्क्रीनवरती नंबर, स्क्रीनवर नंबर नाही लावणार.
स्क्रीनवरती नंबर नाही लावणार, कारण हा आपला तृप्ती फार्मरचा नाही व्हिडिओ, आपला हा Pooja व्लॉगचा व्हिडिओ आहे, Pooja Dengale.
ते बेनं घेणार बाजूलाच राहतो, ते फालतूच फोन करणार त्यांच्या सुळसुळाट सुटवतो.
आणि दुसरेच फोन कर
तेव्हा कोणाला जर बेनं लागलं तर कमेंटमध्ये बेनं पाहिजे म्हणून टाका, ते कमेंटमध्ये नंबर.
तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल की बेना तुम्हाला कोणत्या नंबरवरून बुकिंग करता येईल वगैरे.
हा
तसंच तुम्हाला माहिती काय कुठं भेटेल त्याची काय सगळी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली जाईल.
नाही नाही, सरळ सरळ नंबर देऊ ग.
हा ते तर आहेच.
कमेंटला रिप्लाय.
हे पहा आपला प्लॉट लय भारी झालेला आहे. तुम्हाला फुटवा बिटवा दाखवणार आहे मी आता. हे पहा इकडं त्याच्या खालचा प्लॉट आहे, हा इकडचा, हा वरचा प्लॉट आहे. याला फुटवा दाखवीत तर मी.
अरे पडशील
अयो बोललो होतं. हे पा कसा फुटवा झालाय मस्त. दुसऱ्या कापणीलाच भारी फुटवा झाला याचा. पहिल्याच कापणीला आपण बॅग भरल्या तेव्हा 4G bullet super नेपियरचा फुटवा पाहिला का मंडळी?
3.5 फुटाच्या सरीत 2-2 फुटावर लावेले म्हणून आता फुटवा आहे का फुटवा?
मी आता ते सांगणार होते. मस्त फुटवा निघलाय त्याला.
हा
कांड्या मोजू का याला किती फुटवा निघलाय? बारका सोडून मोठ्या मोठ्याच मोजू आपण फक्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. 25 ताट आहे मोठाले आणि हे बारीक तर आपण धरलं बी नाही असं. 25 ताटं निघलेले एकाच बॅटाडाला दुसऱ्या कापणीला. याचं कारण असं आहे कारण आपण लागवड तशी केलेली आहे अंतर अंतरावरती, दोन्ही बॅटाडातलं अंतर भरपूर होतं. हे पा 3.5 बाय 2 वरती जवळपास लागवड आहे. हे पा इथे एक बेटड आहे आणि इथे एक बेटड आहे. पा सगळे बेटड कसे एकदम मस्त मोठे मोठे झालेले. त्याच्यामुळं अंतर आपण जेवढं जास्त ठेवू तेवढा चांगला फुटवा निघतो बरं का मंडळी.
आवर ना, घे ना बियाणं मोजून, नंतर ऊस खाय.
हा उचले गोडे, थांबा 5 मिनिटं. एवढी गुटी खाली लगेच मोजू दे.
गिन्नी गवत खाय ना मग.
नको गुन्हे थोडं पानचे ठेवू ऊसापेक्षा.
हे बाय किती मस्त कांड्या दिसत आहे.
ते काय आलं काल ते तुम्ही 2 ताट आणले नव्हते का ऊसाचे, त्यातले तुम्ही डोळे डोळे काढले, हे तुम्ही फेकून द्यायला ठेवलं होतं, मग मी ते उचलून ठेवलं सावलीला.
आवर चल पटकन,
तो पण नाही आणला.
डायरेक्ट गणित मोज आता.
आता कोणी जर तुम्हाला आला तो बसमत जायचंय म्हणलं, बसमत बसमत उसले गोडे. चला आता घेते बियाणं भरून. मग काय रचावला आणि ते. अरे बाबो कसं बसावं बाया, टपई नाही आणला.
रचून बरोबर बरं का, तास तर व्यवस्थित येते आणि डोळे ना समोर जाईपर्यंत हलत नाही.